सेलू शहराचे ग्रामदैवत तथा साईबाबाचे सद्गुरू श्री केशवराज बाबासाहेब महाराज यांच्या यात्रेनिमित्त सेलू शहरात सेलू जिंतूर मतदारसंघाच्या भाजपाचे आमदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर व दीपस्तंभ प्रतिष्ठानच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषद प्रशाला येथील क्रीडांगणावर गुरुवार अठ्ठावीस डिसेंबर रोजी विनोदी चांडाळ चौकडीच्या करामती या कार्यक्रमाचे आयोजन सायंकाळी सहा ते आठ या वेळात, तर शुक्रवार एकोणतीस डिसेंबर रोजी ह भ प केशव महाराज खळीकर यांच्या कीर्तनाचे आयोजन सायंकाळी सहा ते आठ या वेळात करण्यात आले असून या दोन्ही कार्यक्रमाच्या श्रवणाचा लाभ भाविकांनी घ्यावा असे आवाहन संयोजक आमदार मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी आज रोजी केले असून या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी ॲडव्होकेट दत्तराव कदम, शंकरराव भोंडवे, कपिल फुलारी, भारत इंद्रुकेसह इतर पदाधिकारी यांनी केले आहे. या सर्व कार्यक्रमाचा लाभ यात्रेच्या निमित्त भाविकांनी घ्यावा असे आवाहन देखील करण्यात आले आहे.